नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
नववर्षाच्या स्वागतासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात आली होती. कणकवली तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या फोंडाघाट येथे गुढीपाडव्याच्या व नववर्षाच्या स्वागतासाठी भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत शोभायात्रेत सहभाग दिसून आला. विविध वेशभूषा परिधान करून नववर्षाचे पारंपरिक, सांस्कृतिक, सामाजिक विविध कलाकृती करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. नववर्षाच्या स्वागतासाठी लहानांपासून मोठ्यांच्या चेहऱ्यावर नवा उत्साह दिसून आला. कणकवली शहरात देखील शोभायात्रा काढण्यात आली. Sitaraj Parab, Sindhu reporter live, Phondaghat.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.